माय माऊली विचारमंथन संस्कृतीचे करू ग्रंथन, रत्न अलका माई त्रिवेणीची नवलाई. मी मंदाकिनी हरिभाऊ मुसळे, पिंपळनेर. मी आज गवळण म्हणत आहे. कोणे के दिवशी गेलो तो गवळण नव्हती घरी. कोणे के दिवशी गेलो तो गवळण नव्हती घरी. गवळण नव्हती घरी न जाऊन बसलो झोक्यावरी. गवळण नव्हती घरी जाऊन बसलो झोक्यावरी. काळा निळा रंग सावळा तो तर ब्रह्मचारी. काळा निळा रंग सावळा तो तर ब्रह्मचारी. तो तर ब्रह्मचारी पद्म झळके पायावरी. तो तो ब्रह्मचारी पद्म झळके पायावरी. कोणे के दिवशी गेलो तो गवळण नव्हती घरी. गवळण नव्हती घरी न जाऊन बसलो झोक्यावरी. गवळण नव्हती घरी न जाऊन बसलो झोक्यावरी. तीन तालावरी शिंके बांधिले चार हातावरी. तीन तालावरी शिंके बांधिले चार हातावरी. चार हातावरी निलोणी खातो वरचे वरी. चार हातावरी निलोणी खातो वरचे वरी. खाऊन पिऊन ढेकर देऊन मडके फोडी हरी. खाऊन पिऊन हात ढेकर देऊन मडके फोडी हरी. मडके फोडी हरी खापर शेजारणीच्या दारी. मडके फोडी हरी खापर शेजारणीच्या दारी. कोणे के दिवशी गेलो तो गवळण नव्हती घरी. गवळण नव्हती घरी न जाऊन बसलो झोक्यावरी. गवळण नव्हती घरी न जाऊन बसलो झोक्यावरी. दाढी वेणीची गाठ मारणी करीतो हा मस्करी. दाढी वेणीची गाठ मारुणी करीतो हा मस्करी. करीतो हा मस्करी न जाऊन हसतो रस्त्यावरी. करीतो मस्करी न जाऊन हसतो रस्त्यावरी. कोणे के दिवशी गेलो तो गवळण नव्हती घरी. कोणे के दिवशी गेलो तो गवळण नव्हती घरी. गवळण नव्हती घरी न जाऊन बसलो झोक्यावरी. गवळण नव्हती घरी न जाऊन बसलो झोक्यावरी.
एक जनार्दनी गवळण उभी कृष्णाच्या दारी, एक जनार्दनी गवळण उभी कृष्णाच्या दारी. कोणी गेलो कृष्णाच्या दारी निराधा कृष्ण झोक्यावरी, कृष्णाच्या दारी निराधा कृष्ण झोक्यावरी. कोणे के दिवशी गेलो तो गवळण नव्हती घरी, गवळण नव्हती घरी न जाऊनी बसलो झोक्यावरी. गवळण नव्हती घरी न जाऊनी बसलो झोक्यावरी. गवळण नव्हती घरी न जाऊनी बसलो झोक्यावरी. गोपाल कृष्ण भगवान की जय.